श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज चमत्कार होणार आहे. माझ्याकडे तुझ्यासाठी एक मोठी, तुला उत्साहित करणारी आनंदाची बातमी आहे. आज देवाचे शब्द तुझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहेत. त्या संदेशाचे पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत, कारण पुढील काही मिनिटात देवाकडून तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुला हा संदेश शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे आहे. तुम्ही जर याचा कंटाळा करत असाल तर देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्याजवळ या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. तुझ्या मनातली छोट्यात छोटी इच्छा देखील पूर्ण करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. विश्वास ठेव आणि पुढे ये. तुझे आशीर्वाद स्वीकार कर. आज रात्री तुम्हाला खूप मोठी चांगली बातमी मिळेल. खुल्या मनाने ते स्वीकारा. देवाला इकडे तिकडे शोधत बसू नका. देव तुम्हाला देवळात भेटणार नाही, देव्हाऱ्यात भेटणार नाही. छोट्याशा तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मातही तुम्हाला देव प्राप्त होईल. देव निरंतर तुमच्या मनात आहे. देव तुमच्यासाठी जे काही घडवत आहे त्यापासून तुम्ही वंचित राहू नये यासाठी हा संदेश मनपूर्वक संपूर्ण ऐकून घ्या. ज्यांना याचा कंटाळा येतो त्यांना स्वामी सांगू इच्छितात की देवाचा कंटाळा करू नकोस. देव तुझ्यासाठी मार्ग तयार करत आहेत. त्या मार्गावर चालण्यासाठी निरंतर सज्ज हो, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमच्या भाग्यात अधिक सुख संपन्नता देत आहेत. देव तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ती तुम्हाला देणार आहे. हार मानू नका. हा संदेश शेवटपर्यंत पुढील काही मिनिटे ऐकल्यास तुम्हाला महत्त्वाची आणि आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. मनातील शंका दूर करा, कारण देव तुमच्या दुःखी मनाला ती फुंकर घालण्यासाठी आले आहेत. देव म्हणतात, दुःखी होऊ नका. मला माहीत आहे तुमची आर्थिक परिस्थिती, तुमचे नातेसंबंध यावर हल्ला होत आहे. हे फक्त एक लक्ष आहे की तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. लवकरच यश तुमच्याजवळ येत आहे. जेव्हा कोणी तुमचे शत्रू तुमच्यासोबत युद्ध करण्याचा तयारीत आहेत, तर तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या विरोधात मी तुमच्या जीवनावर शांतता, विजय आणि आशीर्वाद जाहीर करतो. तुझे दार उघड, तुझ्या मनातील दार उघड, कारण त्यात तू मलाच मूर्तिरूपात पाहू इच्छितोस. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या या सर्व काही यातना, दुःख संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल तेव्हा तुमच्या मनाचे द्वार उघडा, कारण मी प्रवेश करू इच्छितो आणि तुम्हाला ते सुख, ते आनंद, ते प्रगतीचे मार्गही दाखवू इच्छितो. तुम्ही जर या क्षणाला जरी तयार असाल तर तुमच्या जीवनातून ते सर्व काही दुःख नाहीसे केल्या जाईल, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारल्या जाईल, तुमचे नाते तुमच्याजवळ दिल्या जाईल आणि तुमच्या नात्यातील प्रेम, गोडवा तुम्ही आकर्षित कराल. देव म्हणतात, जर तुम्ही त्या प्रसंगाने तुमच्याकडून काहीतरी काढून घेतले आहे, जर तुम्हाला असे वाटते की तुम्ही त्या क्षणात काही गमावले आहे, काही गमावून बसले आहात, तुमची चमक त्या वातावरणाने हेरावून घेतली आहे, तुमच्या मनातील आनंद हेरवला गेला आहे, तर भिवू नका. या पुढे या, माझा हात धरा. मी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाईल जिथे सुख, संपन्नता, आनंद तुमची वाट पाहत आहे. मी तुम्हाला तुमचा हात धरून शिकवणार आहे की तुम्ही तुमच्या आनंदासाठी काय केले पाहिजे, तुमचा आनंद मिळवण्यासाठी तुम्ही काय स्वीकारले पाहिजे. देव म्हणतात, बाळा, काय केले पाहिजे. तुमचे रोज संदेश तुमच्यासाठी पाठवीन, ते न चुकता आहे आणि ते तुम्ही स्वीकार करावे, कारण मी रोज तुम्हाला मार्गदर्शन करेन, जेणेकरून तुला माझे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुझ्याकडून चुकीची गोष्ट घडणार नाही आणि मी ती घडूही देणार नाही. ज्यावेळेस तुझ्याकडून काही चुकीच्या गोष्टी घडण्याच्या मार्गावर येतील तेव्हा मी तुला रोकेल आणि चांगल्या मार्गावर नेईल. विश्वास ठेव बाळा, माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. तुझ्या शत्रूंच्या हल्ल्यापासून तुझे रक्षण होईल. मी तुला तुझ्या आत्म्यासाठी मध्यस्थी कशी करावी हे दाखवणार आणि या सर्वांच्या शेवटी तुम्हाला तुमची ती परवानगीही दिल्या जाईल ज्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. तुम्हाला तो मार्गही दाखवला जाईल. काही भेटवस्तूही तुमच्या मार्गात पाठवल्या जातील आणि तुम्हाला तुमच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर केल्या जाईल. ज्या नकारात्मक ऊर्जेने तुम्हाला या क्षणाला सुद्धा संपूर्णपणे घेरले आहे त्या नकारात्मक ऊर्जेला तुम्हाला दूर करायचे असेल तर देवाचे म्हणणे ऐकावे लागेल, शांततेने देवाच्या मार्गावर चालावे लागेल. देव म्हणतात, देव म्हणतो, मला तुम्हाला नकारात्मकतेपासून दूर ठेवायचे आहे. तुम्हाला आता कुठेतरी या सर्व त्रासातून थांबण्याची गरज आहे. गेल्या काही काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवत आहात. तुम्ही जे नाही आहात ते तुम्ही स्वतः स्वतःला मानत आहात. मी तुम्हाला आज महत्त्वपूर्ण संदेश देण्यासाठी आलो आहे. स्वतःला खाली मानणे सोडून द्या. तुम्ही त्या उच्च स्थानी, त्या सर्व काही आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी तयार केल्या जात आहात. देव म्हणतात, बाळा, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडून येणार आहे. स्वतःला मनासारखी प्राप्त करून घेण्यासाठी स्वतःला तयार करा. तुमच्या मनाला तुम्ही त्या वेदना, जखमा देणे बंद करा. तुम्ही मोठे प्रिय आहात, माझे लाडके बाळ आहात. मी तुमच्यावर आनंदाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. माझे आशीर्वाद आणि माझे कल्याणकारी काही असे जे तुम्हाला प्राप्त करायचे आहे त्यासाठी तुम्हाला तयार केल्या जात आहे. या पुढील काही आठवड्यात तुम्ही तुमचे सुखाचे आशीर्वाद प्राप्त कराल. तुमच्यासाठी मार्ग मोकळे केल्या जातील. चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझ्या तुमच्यावर सदैव आशीर्वाद असेल. तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश प्रियजनांना शेअर करायला विसरू नका आणि टाईप करा, मी स्वामींचं प्रिय बाळ. चांगली बातमी जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा ती बातमी तुमच्याकडे येईल आणि तुमचे भाग्य धावत्या गतीने पुढे जाईल. तुम्ही शर्यतीत जिंकाल. देव तुमच्यासाठी जे काही आशीर्वाद देत आहेत त्यासाठी तुम्हाला तयार केल्या जात आहेत. तुमचे शत्रूही आता हार मानतील आणि तुमच्यावर दैवी कृपा होईल. तुम्ही जेव्हा दैवी कृपा अनुभवाल तेव्हा तुम्ही देवाला धन्यवाद कराल. जेव्हा तुम्हाला कोणत्या अडथळ्यांचा सामना करावा लागतो किंवा तुम्हाला कितीही त्रास होत असला तरीही त्याच्या अन्याय करणाऱ्या लोकांवर बदला घेऊन तुमचे आशीर्वाद रोखू नका. ते जाऊ द्या आणि विश्वास ठेवा. त्या लोकांनाही जाऊ द्या. मी त्या गोष्टीवर काम करत आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिले त्यांना त्यांच्या कृत्याबद्दल पश्चाताप होणार आहे. मी त्यांना त्यांच्या केलेल्याची ते सर्व काही जबाबदारी देणार आहे आणि ते सुद्धा ते पश्चाताप करणार आहेत. तू विसरून जा की तुला कोणी त्रास दिला. बाळा, महत्त्वाचे आशीर्वाद प्राप्त करत असताना त्या काही लोकांचा विचार करणे सोडून द्या, थांबवून द्या, कारण त्यामुळे तुम्हाला आंतरिक त्रास होतो आणि तुम्ही आशीर्वादांपासून वंचित होता. काही लोकांबद्दल विचार न करणे हेच तितके सर्वश्रेष्ठ आहे. म्हणूनच तुमच्या उद्देशाकडे लक्ष द्या, कारण तुमचे उद्देश तुमच्यासाठी खूप काही ध्येय प्राप्तीपर्यंत नेणारे आहेत. म्हणून त्याकडे लक्ष पुरवा. आपल्या कार्यावर अधिक लक्ष केंद्रित करा. कदाचित आज नाही तर उद्या तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचाल. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. शेवटपर्यंत जर तुम्ही देवाचे मार्ग स्वीकार करून त्यावर चालायला तयार असाल तर तुमच्यासोबत चमत्कार घडू लागतील. तुमच्या आड येणारे ते व्यक्ती तुमच्या आजूबाजूलाही फिरकणार नाहीत. ज्यांनी तुम्हाला दोष दिले आहेत, ज्यांनी तुमच्यावर काही कटू आरोप केले आहेत, ते देखील नतमस्तक होतील. काही काळ फक्त थांबायची योग्य वेळ येऊ द्या. जेव्हा तुम्ही ते सर्व काही प्राप्त करण्याची योग्य वेळ येईल तेव्हा तुम्हाला सर्व काही आनंदही प्राप्त होईल. देवावर आणि देवाच्या कार्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जो काही विश्वास देवावर दाखवाल त्याने कदाचित तुमच्या सर्व काही इच्छाही पूर्ण केल्या जातील. तुमच्या आशा अपेक्षा ही पूर्ण केल्या जातील. देवावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधी अंधारात चालावे लागत नाही. देवाचा परिपूर्ण आशीर्वाद त्याला प्राप्त होऊन त्याच्या अनेक समस्यांचे देव निराकरण करतात. याचा अनुभव तुम्ही आता लवकरच घेणार आहात. विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. वेळ जात आहे, पण या वेळेत तुमच्यासाठी खूप काही असे तयार केल्या जात आहे जे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी तुम्हाला आनंद देणारे असेल. जर तुम्ही तयार असाल तर तो आनंद प्राप्त करण्यासाठी होय स्वामी, मी ते स्वीकारतो असे टाईप करा. विश्वास ठेवा, देव तुम्हाला कुठेही अंधारातून चालू देणार नाही. देवाचा दिव्य प्रकाश प्राप्त होऊन तुम्ही योग्य मार्गावर चालाल आणि तुम्हाला सुख, संपत्ती आणि आरोग्यही प्राप्त होईल. ज्या आरोग्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात तेही तुम्हाला दिल्या जाईल. योग्य वेळ आल्यावर तुमच्यासोबत ते घडू लागेल. ते चमत्कारही येतील. तेव्हा त्या चमत्कारांसाठी स्वतःला तयार करा, कारण ते चमत्कार तुमच्या दिशेने येत आहे. तो आनंद, मोठा आनंद, आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या वाक्यावर आता तुला अधिक भरोसा बसणार आहे. बाळा, ज्यांनी तुला नष्ट करण्याचे, तुझे सामर्थ्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे, आता ते पछतावा करणार आहे, पश्चाताप करणार आहे. आज जो काही शुभ दिवस आहे त्या दिवशी तुझी मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या संदेशातून देण्यात आले आहे.
स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी माऊलींच्या प्रेमात नामात राहा. नाम गजर Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ करत राहा. तुमच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा लवकरच पूर्ण होत. स्वामी माऊली तुम्हाला सुख, संपन्नता, आरोग्यता प्रदान करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.